नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण भरली वांगी रेसिपी करणार आहोत. तर रेसिपीला पटकन सुरुवात करूया. भरल्या वांग्यासाठी आता आपण वांगी चिरून घेऊया उभी. त्याचे बाजूचे काटेरी देठं मी काढून टाकते आहे आणि हिला मधून असं चीर देऊया आपण. वांग्याला कीड आहे का ते आपण असं उघडून बघायचं आहे पूर्ण वांग आणि थंड पाण्यामध्ये ठेवून द्यायचं आहे, नाहीतर वांग काळं पडतं. अशा प्रकारे आपण सगळी वांगी उभी चिरून घेऊया मधून. हे बघा अशा पद्धतीने. इथे मी एक बटाटा घेतला आहे, भरलं वांग्यामध्ये उभा कापून टाकणार आहे या पद्धतीत. अशा प्रकारे मी सगळी वांगी आणि बटाटा कापून घेतलेला आहे. आता आपण याच्या आतमध्ये जे सारण भरणार आहोत त्याची तयारी करूया. इथे मी कांद्या खोबऱ्याचं वाटप घेतलं आहे सारणासाठी. शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे मी 3 चमचे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. थोडीशी कोथिंबीर, 1 चमचा हळद, अर्धा चमचा धने जिरे पावडर, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा बेडगी मिरची पावडर, 1 चमचा मालवणी मसाला, चवीपुरतं मीठ. आता हे सगळं सारण आपण मिक्स करून घेऊया चांगल्या प्रकारे. आपलं सारण मिक्स करून झालं आहे. आता आपण वांग्यामध्ये भरून घेऊया हे सारण. छान असं दाबून दाबून भरा सारण वांग्यामध्ये. हे बघा ह्या पद्धतीने.
अशा प्रकारे सगळी वांगी आपण भरून घेऊया. ही बघा, अशा प्रकारे सगळी वांगी मी भरून घेतली आहेत. आता आपण भाजी फोडणीला घालूया. चला तर गॅसवरती कढई ठेवली आहे. एक पळी तेल ओतून घेऊया आपण याच्यामध्ये. तेल तापलं आहे, राई टाकूया, जिरं टाकूया, थोडासा हिंग, आलं लसूण पेस्ट टाकूया 1 चमचा आणि चांगलं परतून घेऊया. आता मी एक कांदा घेतलाय बारीक चिरून, तो चांगला परतून घेऊया. चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घेऊया आपण. आता टॅमॅटो टाकूया आपण एक बारीक चिरून आणि चांगला नरम होईपर्यंत परतून घेऊया. आता याच्यामध्ये आपण थोडे मसाले ॲड करणार आहोत. हळद टाकते, मिरची पावडर टाकते, गरम मसाला टाकते आणि मालवणी मसाला टाकते. आता याच्यामध्ये मी थोडेच मसाले टाकले आहेत, कारण आपण वांग्यामध्ये जे सारण भरलं आहे त्याच्यामध्ये आपण मसाले टाकलेले आहेत, त्यामुळे जास्त तिखट नको व्हायला म्हणून कमीच मसाले टाकले आहेत. आता याच्यामध्ये मी आपलं सारण थोडं उरलं होतं ते घालून घेणार आहे. आता थोडं पाणी ओतूया आपण त्या सारणाचंच आणि छान सगळं मिक्स करून घेऊया ग्रेव्ही. थोडं पाणी ॲड करणार आहे मी या ग्रेव्हीमध्ये. इतकी छान ग्रेव्ही झाली आहे आपली, छान असा घमघमाट सुटला आहे.
थोडंसं मीठ घालूया चवीपुरता. सारणामध्ये आपलं थोडं मीठ आहे त्यामुळे थोडंच घालूया. छानपैकी ढवळून घेऊया. आता याच्यामध्ये आपण जे बटाटे कापून ठेवले होते ते घालूया आणि एक कड येऊ देऊया. चला तर आपल्या ग्रेव्हीला आता कड आला आहे, तर आपण आतमध्ये वांगी सोडून घेऊया. आता झाकण ठेवून 7 ते 8 मिनिटं आपण चांगली वाफवून घेऊया भाजी. चला तर मग आपली 8-10 मिनिटं झाली आहेत, आपली भाजी शिजली आहे की नाही ते आपण बघूया. ही बघा आपली भरली वांगी तयार आहे. ही बघा, आता आपण वरून थोडी कोथिंबीर घालूया. गॅस बंद करूया आणि आता सर्व करूया. चला तर आपण सर्व करूया. आपली भरली वांगी तयार आहे. किती छान भरलं वांग भन्नाट दिसत आहे. हे भरलं वांग तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता आणि इतकं छान लागतं की त्याची चव तुमच्या जिभेवरती रेंगाळत राहील. अशा प्रकारे तुम्हीही वांग्याचं भरीत करून बघा आणि मला कमेंट करून सांगा कसं झालं आहे ते. अशाच प्रकारे जवळ्याचा वापर करूनही वांग्याचं भरीत करता येतं. मी केलेली भरल्या वांग्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूला येणारं बेल आयकॉन हिट करायला विसरू नका. धन्यवाद.